आपण या निसर्गाच्या कुशीमध्ये आहोत आणि एक अशी टेक्निक्स मी तुम्हाला आज शेअर करणार आहे मित्रो, जे तुमच्या लाईफला चेंज करू शकतो. महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एच आर सी एम खूप महत्त्वाचे आहेत. Health, relationship, career and money या चार गोष्टीमध्ये जर आपलं आयुष्य बॅलन्स झालं तर नक्की आपण आपलं आयुष्य खूप सुंदर आणि छान बनवू शकतो. मित्रो, चला तर आपण एक अशी टेक्निक्स आपण बघणार आहोत ज्या टेक्निक्समध्ये आपण आपलं आयुष्य खूप सुंदररित्या बनवू शकतो. जे सगळ्या कष्टाने, जे सगळ्या स्ट्रगलिंगने जे आपलं आयुष्य झालेलं आहे, भरलेलं आहे, त्याला आपण दूर करून आपलं आयुष्य छान सुंदर बनवू शकतो. चला तर नमस्कार, मी doctor Maruti Khamkar. I am a mental health coach, depth hypnosis coach, N L P and inspirational coach and psychologist and motivational trainers. मित्रो, डॉक्टर ह्यू लेन नावाची एक व्यक्ती आहे, सायंटिस्ट आहे. तिने झिरो लिमिट नावाचं एक पुस्तक काढलं होतं. त्या पुस्तकातून अनेक लोकांनी आपलं जीवन सुंदर बनवलेलं आहे. त्याचं नाव होतं ho'oponopono प्रेयर. तुम्ही गुगलला सर्च करू शकता. गेली एक दीड वर्ष मी माझ्या क्लायंट्सला, मी माझ्या लोकांना, मा-, मी स्वतः हे काय करा, हे टेक्निक्स खूप प्रभावी आहे मित्रो, खूप प्रभावी. जसं ह्या, अ, आकाश जसं अनलिमिटेड आहे, हे निसर्ग अनलिमिटेड आहे, त्याला तुम्ही किती संपवण्याचा प्रयत्न केला तरी ते पूर्णपणे अनलिमिटेड आहे. ही वैश्विक एनर्जी अनलिमिटेड आहे. तुम्ही काहीही करू शकता तुमच्या आयुष्यामध्ये, लक्षात घ्या. आणि आज मी तुम्हाला सायंटिफिकली आणि स्पिरिच्युअली, आध्यात्मिक तो मार्ग शिकवणार आहे. मित्र, तयार राहा. थोडंसं वाटलं तर ड्रिंकिंग वॉटर प्या आणि थोडंसं आपल्याला वेळ लागू शकतो. मित्र, हा पाच दहा मिनिटं तुमच्या आयुष्याला चेंज करू शकतो. मित्र, समजा आपल्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, रिलेशनशिपमध्ये, तर मग आपण काय करणार आहोत? फक्त डोळे बंद करा, क्लोज your eyes, आणि दोन्ही हात छातीवरती ठेवा. एक टेक अ डीप ब्रीथ, एक दोन वेळा घ्या, दोन वेळा घ्या आणि रिलॅक्स व्हा. आपलं जे कॉर्टिसोल नावाचं जे, अ, केमिकल्स असतं ते जर वाढलेलं असेल तर ताण आपला थोडासा हळूहळू रिलॅक्स व्हायला लागेल, आपला ब्रेन शांत व्हायला लागेल, आपलं मन शांत व्हायला लागेल. आणि शांत गोष्टीमध्ये ज्या गोष्टी आपण करतो त्याला आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतात. आता डोळे बंद करा, टेक अ डीप ब्रीथ आणि दोन्ही हात छातीवरती ठेवा आणि इमॅजिन करा की तुमच्या हार्टमधून एक गोल्डन कलरची लाईट्स स्प्रेड होत आहे आणि तुम्ही त्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या छातीमध्ये इमॅजिन करत आहात.
तुम्ही त्या व्यक्तीचा चेहरा त्या छातीमध्ये इमॅजिन करत आहात, बघत आहात. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे, तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे, दोन्ही हात छातीवरती ठेवलेला आहात. ती एनर्जी, गोल्डन कलरची एनर्जी त्याच्या चेहऱ्यावरून तुमच्या संपूर्ण बॉडीजमधून ती स्प्रेड होत आहे. इमॅजिन करा आणि म्हणा, I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. I am sorry, please forgive me, thank you and I love you. अरे, हे फक्त वाक्य म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये चेंज होऊ शकतो, ती व्यक्ती चेंज होऊ शकते, त्या व्यक्तीच्या विचारांमध्ये बदल होऊ शकतो. तुम्ही हा नक्की चुकीचा विचार करत आहात मित्रो. त्याला बदलण्याची गरज नाही आहे, ते तुमच्या आतमध्ये क्लिन्झिंग करण्याची गरज आहे. तुमच्या आतमध्ये क्लिन्झिंग करण्याची गरज आहे. आणि जेव्हा तुम्ही आतमध्ये क्लिन्झिंग कराल तेव्हा तुमची परिस्थिती समोरची बदललेली असेल. As you think so you become. हे विश्व ही एनर्जीने बनलेलं आहे. या प्रत्येक इथली वस्तू ही प्रत्येक सायन्स सांगतं की ही प्रत्येक वस्तू एव्हरी वन ही एनर्जीने बनलेली आहे. त्यामुळे हीच एनर्जी आपल्याला दुसऱ्या एनर्जीला अट्रॅक्शन लाईक अट्रॅक्शन या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये घडते. मग मित्र, हे फक्त सेंटेन्स म्हणून होणार काय? मित्र, या सेंटेन्समध्ये इतकी पॉवर आहे, इतकी पॉवर आहे की तुम्ही तुमचं आयुष्य छान बनवू शकता. मित्र, डॉक्टर ह्यू लेन एका हॉस्पिटलमध्ये, मी मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलं पण शॉर्टमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन. डॉक्टर ह्यू लेन ज्यावेळी त्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये त्याला पाठवलं गेलं त्यावेळी तो न घाबरता तिथले नर्सेस ते लोक म्हणायला लागले की हेही आता दोन दिवसात पळून जातील. पण मित्र, मी याच्या पुढचं अद्भुत असं रहस्य, ते फक्त एकच दिवस गेले, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, चार दिवस, I think पाच दहा पंधरा दिवस गेले, पण त्यानंतर ते सहा महिने त्या हॉस्पिटलमध्ये फिरकले नाहीत. तिथून घरूनच त्याने हिलिंग आणि सायन्सच्या माध्यमातून या लोकांची केस स्टडीज केली आणि त्या लोकांना सहा महिन्यामध्ये बरं केलं आणि सहा महिन्यानंतर ते हॉस्पिटल बंद करायला भाग पाडलं. हे असतं सायन्स आणि हिलिंगचा भाग. मित्र, एवढी पॉवर या प्रेयरमध्ये आहे. तुम्ही चॅलेंज घ्या की पुढचा एक महिना सर सांगतायत ना, करून बघायला काय प्रॉब्लेम. जर आपण या प्रॉब्लेम्समध्ये फसलेलो आहे, या प्रॉब्लेमचा आपल्या घरांवरती, आपल्या बिझनेसवरती, आपल्या पैशावरती, आपल्या मुलांवरती वाईट प्रभाव पडतोय, तर आपल्याला ते बदलण्यासाठी आपण दिवसातून जर दहा मिनिटं जर दिले तर नक्की आपलं आयुष्य खूप छान सुंदर आयुष्य बनवू शकतं मित्र. चला तर आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओजमध्ये भेटणार. मित्रो, कळकळीची विनंती आहे, तळमळीची विनंती आहे, हे चॅनल महाराष्ट्रामध्ये मी घराघरामध्ये जाणं गरजेचं आहे आणि तुमचं सहकार्य मला लागेल. मित्रो, हे सहकार्य हेच आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, कारण अनेक लोक घराघरामध्ये त्रस्त आहेत, वाईट विचाराने, वाईट प्रसंगाने त्यांना कसं बाहेर पडायचं कळत नाही. मित्रो, हा जर व्हिडिओ त्यांना मिळाला तर त्यांचं आयुष्य बनवू शकतं. हा सत्कर्म करा, हा एक व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करून त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी देण्याचा, नक्की तुमचं आयुष्य छान बनेल. चला मित्रो, आपण लवकरच भेटणार, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.